नमस्कार ताईंनो, आज मी तुम्हाला तुळशीजवळ दिवा लावण्याचे फायदे सांगणार आहे. ते लावल्याने, त्याचे पालन केल्याने काय होते ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघा, शास्त्रामध्ये तुळशीजवळ दिवा लावण्याने विशिष्ट नियम सांगितले आहे. जर तुम्ही आपण त्याची काळजी केली नाही तर देवी लक्ष्मी तुमचे घर जो सोडून जाऊ शकते. त्याचवेळी तुम्ही तुळशीजवळ दिवा लावण्याचे नियम पालन व उपाय पाळले पाहिजे. जर जीवनामध्ये आपल्याला प्रगतीचे दरवाजे उघडाई करायचे असेल आणि संपत्ती देखील वाढू शकायची असेल तर अशा परिस्थितीत आपण तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि त्याचे काटेकोरपणे पालनसुद्धा करायचे आहे. असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रूपात वास करते. अशा परिस्थितीत तुळशीला पाणी अर्पण करणे, दिवा लावणे याचेही विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात सूर्यास्ताच्या वेळी वेळापूर्वी तुळशीजवळ दिवा लावणे विशेषतः फलदायी मानले जाते. परंतु शास्त्र शास्त्रामध्ये तुळशीजवळ दिवा लावला लावावा असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रूपात वास करते. अशा पर अशा परिस्थितीमध्ये आपण तुळशीला पाणी अर्पण करायचं, दिवा लावायचा आणि तेही हेही फलदायी मानलं जातं. परंतु शास्त्रामध्ये तुळशीजवळ दिवा लावण्यासाठी विशेष नियम आणि पाय पालनसुद्धा आहे. त्या नियमांचे आपण पालन केले तर पूजेचे पूर्ण फायदे आपल्याला मिळत नाही आणि देवी लक्ष्मी घर सोडून जाऊ शकते. त्यासाठी आपल्याला जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी दिवा लावला तर त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. अशा परिस्थितीत आपण चुकूनही चुकीच्या दिशेने दिवा लावायचा नाही. दिवा तुळशीजवळ उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून ठेवावा. असे केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते, त्याच्या जागी सकारात्मक ऊर्जा पसरते. असे मानले जाते की तुळशीजवळ योग्य दिशेने दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. बरेच लोक त्यांच्या इच्छेनुसार तुळशीजवळ, झाडाजवळ कितीही दिवे लावतात. हे अजिबात करू नये. यामुळे पूजेचा पूर्ण लाभ होत नाही. शास्त्रामध्ये असे मानले जाते की तुळशीजवळ तीन किंवा पाच दिवे लावावे. म्हणजे दिवे नेहमी विषम संख्येने लावावे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही बाजारातून चार बाजू असलेला दिवा खरेदी करू शकता आणि तो दरवाजा दररोज तुळशीसमोर लावू शकता. या उपायांचा अवलंब केल्याने लक्ष्मी व्यक्तीच्या तुळशीजवळ कोळीचे कवच ठेवल्याने, दि दिवा लावू लावल्याने कव व्यक्तीच्या संपत्तीत वाढ होते. काही लोक सूर्यास्तानंतर तुळशीजवळ दिवा लावतात.
मान्यतेनुसार संध्याकाळी तुळशीचे पाने तोडणे, स्पर्श करणे किंवा पाणी अर्पण करणे निषिद्ध आहे. असे केल्यास आपल्याला आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. पैशांचे देखील नुकसान हो होतं. अशा परिस्थितीत.